ला काळिंबा फासणारी घटना आहे. माझी सरळ मागणी आहे की या ठिकाणी आरोपींना सर्व तात्काळ अटक झाली पाहिजे, त्यांना फास्ट ट्रॅक कोर्टातून तात्काळ शिक्षा झाली पाहिजे, तरच असणाऱ्या गुन्हेगारांना या ठिकाणी वचक बसणार आहे. या घटनेत जे मेन आहे की बाबा ह्या पवनचक्कीवरती दलितांचे लेकरं काम करत होते, कुणी सेक्युरिटी होतं, कुणी हॉटेल चालवत होतं आणि त्या दिवशी जी मारहाण झाली त्यात सुद्धा अशोक सोनवणे या बौद्ध तरुणाला मारहाण झाली आणि त्याच्याच संदर्भात सरपंच त्या ठिकाणी मध्यस्थी करायला गेले होते आणि त्यांचं त्या ठिकाणी त्या घटनेनंतर हत्याकांड झालं. आणि म्हणून मानवता म्हणून या घटनेकडे बघितलं पाहिजे. त्यांना ज्या पद्धतीने हळहळ करून मारलंय ती जखमा एकदम म्हणजे अमानवीय कृत्य, नुसतं हत्याकांड नाही तर मी याला क्रूररित्या केलेलं हत्याकांड असं जाहीर करेल. याच्यामध्ये पोलिसांचा रोल सगळ्यात मोठा आहे. पोलीस जे आहेत, स्थानिकचे लोक सांगतायत की आरोपींना माहिती देण्याचं काम काही पोलीस करत होते, त्याची चौकशी करून त्यांना असणारं सह आरोपी केलं पाहिजे. बडतर्फ, सक्तीची रजा, निलंबन हे चालणार नाही. या सगळ्यांना सह आरोपी केलं पाहिजे, कारण यांचा सुद्धा त्यात रोल आहे. लक्षात घ्या की एक तास माणूस जर ठरवलं असतं, आमचं श्रवण पथक काय करतंय, आमच्या आधुनिक यंत्रणा काय करतात, आमचे मोबाईल ट्रॅकर करणारे काय करतात, म्हणजे दीपक केदार आणि इथला आंदोलक जर एखाद्या ठिकाणी आंदोलन करायला येणार असेल तर त्याला शहराच्या बाहेर कुठं धरायचं हे त्यांना मोबाईल ट्रॅक करून माहित आहे. पण माणूस उचलून सहा सात तास झालं तरी पोलिसांनी त्याचा शोध घेतला नाही. तर हे कुठंतरी सुनियोजित कट आहे. आणि दुर्दैवाने बारा तारखेला गोपीनाथ मुंडेंची जयंती आहे. महाराष्ट्रातला क्राईम, दहशतवाद, आतंकवाद हा संपवण्याचा जो रेकॉर्ड आहे तो स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी केलेला आहे. आणि आज त्यांच्याच बीड जिल्ह्यात बहुजनांच्या लेकरांचे हत्याकांड सुरू आहेत, हे खूप दुर्दैवी आहे. त्याच्यामुळे राजकारण बाजूला सारून बीडचं काय झालंय हे सगळ्यांनी एकत्र येऊन विचार करणं गरजेचं आहे. अन्यथा बीडचा बिहार झालाय म्हणता ठीक आहे, पण बिहारमध्ये सुद्धा बिहारचं बीड झालंय का असं म्हणत असतील तर काय सांगता येतंय, कारण एवढं वाढत चाललंय.
तर कुटुंबाने पोलिसांना अल्टिमेटम कालपर्यंतचा दिलेला होता, तो संपलाय. पुढे त्यांच्या आंदोलनाची दिशा ठरेलच. मात्र तुम्ही कशा पद्धतीने त्यांच्यासोबत राहणार, तुम्ही काय आंदोलनाची?
नाही, आम्ही राज्यव्यापी आंदोलनाच्या भूमिकेत आहेत. लवकर आरोपी अटक करावेत आणि एक मानवता म्हणून, बहुजनांचा तरुण म्हणून, सर्व समाजाचा चेहरा म्हणून आम्ही त्यांना न्याय देण्यासाठी कुटुंबासोबत कायम राहू, कायदेशीर राहू आणि रस्त्यावरच्या संघर्षात सुद्धा राहू.
अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा गुन्हा दाखल होणं अपेक्षित होतं, जे तुम्ही सांगितलं की मारहाण झाली बौद्ध तरुणाला, त्या बाबतीत तुम्ही काही माहिती घेतली आहे का किंवा पोलिसांशी बोलला?
ना, त्याचा अर्ज त्याचा अर्ज दिलाय आणि तो अर्ज सुद्धा घेतलाय, त्याचं कल गुन्हे सुद्धा त्यात दाखल झालाय अशी माझी माहिती. मी पोलिसांना भेटून याच्या संदर्भात आणखी माहिती काय घेणार आहे. आणि जो बौद्ध तरुण आहे अशोक सोनवणे, त्याच्या सुद्धा जीवाला धोका आहे, त्याचं सुद्धा हत्याकांड घडू शकतं, त्याच्यामुळे त्याच्या घराला सुद्धा अॅट्रॉसिटी ऍक्टच्या तरतुदीनुसार पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, ही सुद्धा मागणी या माध्यमातून करा.